फुले प्रितीची आनंदाच्या, फुले प्रितीची आनंदाच्या अश्रूने भिजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. गुड्या पताका तोरण साजे, रूपे घेती अवयव माझे. गुड्या पताका तोरण साजे, रूपे घेती अवयव माझे. अभंग गावत कंठामधुनी दाही दिशा गजली. अभंग गावत कंठामधुनी दाही दिशा गजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. पंचप्राण हे लावून ज्योती सर्वांगाने करीन आरती. पंचप्राण हे लावून ज्योती सर्वांगाने करीन आरती. भक्तिभाव हे टाळ मंजिरी तालावर वाजली. भक्तिभाव हे टाळ मंजिरी तालावर वाजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. सर्वस्वाच्या नैवेद्यान एक रूप हो दोन जीवने. सर्वस्वाच्या नैवेद्यान एक रूप हो दोन जीवने. तुझ्या कृपेची अमृतवेली मनोमनी रुजली. तुझ्या कृपेची अमृतवेली मनोमनी रुजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. फुले प्रितीची आनंदाच्या अश्रूने भिजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली.